Good morning, ओम नमः शिवाय. मी गीता, Geetaची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर आज यायचं होतं आळंदीला आणि आळंदीला सोनूला एक्झामला पण सोडायचं होतं आणि नंतर देवदर्शन करायचं होतं आणि त्याला एक्झामला सोडलेलं आहे. आणि नंतर मग निघालो आता मंदिराकडं. आणि मंदिरामध्ये तुळशी माळा हे खूप होत्या, खूप खेळणीही होते आणि पूर्ण एवढे स्टॉल लागलेले होते की विचारायचं काम नाही. आणि ते पाहून मस्त वाटायला लागलं होतं. विठ्ठल रुक्माईच्या मूर्त्या होत्या आणि खूप मूर्त्या छान होत्या, पण माझ्याकडं आहे तशी, त्याच्यामुळं मी नाही घ्यायचं ठरवलं. आणि आलो आम्ही मंदिरामध्ये आता. आणि मंदिरामध्ये जी फुलांचा देखावा केलेला होता एवढा जर भारी होता, ते शब्दात आपण सांगू शकत नाही, एवढा भारी होता. नेहमी असतो मला असा आणि मला खूप छान वाटायला होतं ते सगळं पाहून. ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती पाहिली, त्यांचे दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा मारायला सुरुवात केलेली आहे. आणि तिथं खूप छोटंसं असं एक महादेवाची पिंड पण होती, पण महादेवाची पिंड पाहिली ना तर मला ते पाया पडल्याशिवाय राहत नाही म्हणल्यासारखं आहे. आणि मी जिथं जिथं जेवढ्या मला महादेवाच्या पिंडी दिसतील तिथं तिथं माझं दर्शन करण्याचा आटास असते. तर यांचं म्हणणं चालू असते, तो महादेव दिसली ना लगे पाया पडायला सुरुवात करते, पण काय होतं मला माहीत नाही आणि मी ते दर्शन केल्याशिवाय राहत नाही म्हणल्यासारखं. आणि खूप भाविक लोक आलेले होते, वयस्कर मंडळी होते, वयस्कर बायका होत्या. आणि ह्यात आमच्या आईची पण मला आठवण येली होती की तिचं चाललेलं आहे 1-2 वर्षापासून की मला पण आळंदीला यायचं आहे, आळंदीला यायचं आहे. पण कसं होतं आहे की तिला आणायचं म्हणलं ना तर मग तिच्यासाठीच खास यावं लागणार आहे ती एक वेळेस, कारण तिला घेऊन परत 4-5 दिवस तिला फिरणं होत नाही, काही नाही, तेवढं चलणंही होत नाही आता. आणि असे म्हातारे माणसं किती खरं, जर आपली देवाची भक्ती एवढी दृढ निश्चय असेल, देवावर भक्ती असेल तर ह्या गोष्टी किती आता वयस्कर माणसं दिसेना गेले तरी अक्षरशः ते वाचत होते. आणि नंतर आलो आम्ही इंद्रायणी काठी आणि तिथं खूप छान मूर्त्या ठेवल्या होत्या, ते घेऊन फोटो काढायचे होते. खरं तर आम्ही असेच फोटो बी काढले. आणि नंतर आलो हॉटेलमध्ये की चला म्हणलं आता नाश्ता करूया. आणि नाश्ता करायचा आणि पुढं निघायचं होतं आम्हाला आणखीन. तर आम्ही चाललेलो आहेत तुळापूरला. तुळापूर हे तिथून फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. आणि मी हे गुगलला चेक केलेलं होतं आणि माझं त्यावेळेसपासून आठास होता की तुळापूरला हे जायचंच आहे आणि समाधीचं दर्शन घ्यायचं आहे. धर्मरक्षक संभाजी महाराज यांचं दर्शन घेतल्याशिवाय मला तर यायचं नव्हतं वापस, मला ती पाहायचं पण होतं. पिक्चर पाहिल्यापासून माझा आठास होता. आणि कवी कलश यांची समाधी आहे, त्यांचं दर्शन घेतलं मी अगोदर. आणि नंतर सगळीकडलं शूट करायला होते आणि खूप भारी वाटायला होतं. पिक्चर सगळा आठवत होता, मनामध्ये कुठंतरी दुःख होतं आणि कुठंतरी अभिमान पण दाटून येत होता की कसला माझा राजा भारी आहे एवढा, कारण एवढं भारी कर्तृत्व आत्तापर्यंत कुणीच केलेलं नसणार आहे.
धर्मासाठी लढणारा हा पहिला आणि शेवटचाच बहुतेक राजा असणार आहे. आणि जी त्रिवेणी संगम नदी साईडला म्हणले, खरोखर सगळ्या गोष्टी तशाच पाहायला मिळत होत्या. नंतर आम्ही साईडला खूप छान बांधकाम सुरू व्हायला लागले त्यांचं, खूप मोठं आता बहुतेक भव्य दिव्य ते मंदिर बांधल्यासारखं करतील, कारण सध्या तर खूप छोटी समाधी दिसायली, पण नंतर तर खूप आता पिक्चर गाजल्यापासून तर एवढं त्याच्यावर हे झालेलं आहे. आणि त्यांचं ते बांधकाम सुरू होतं ते पण पाहिलं आम्ही. महादेवाचं मंदिर आहे साईडला, जसं पिक्चरमध्ये दाखवलं तशा सगळ्या गोष्टी तिथं होत्या. आणि असे छोटे बेलफुलासाठी महिला बसलेल्या आहेत, बायका बसलेल्या आहेत आणि साईडला मोठं बांधकाम सुरू आहे. आणि असं खूप एक अभिमान दाटत होता मनामध्ये. आणि मग नंतर म्हणलं की चला आता पुण्याला जायचं होतं वापस आम्हाला, आणि तिथं माझ्या बहिणीची मुलगी राहते तर तिच्या घरी जायचं होतं, कारण की आता 2-4 दिवस झाला आम्ही पुण्यामध्ये आलेलो आहे आणि भेटल्याशिवाय जायचं नाही असं ठरवलेलंच होतं मी. तिला शुक्रवारी सुट्टी असती, ती पण जॉब करते, तर मग म्हणलं चला आज शुक्रवार आहे तर मग आम्ही तिला भेटायला आलो तिच्या घरी. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तर तोही फोनवर बोलत होता आणि मी घर शूट करत होते, कारण तिचीच इच्छा होती की मावशी माझ्या घरची शूट करणार. आणि चालू आहे, काय करायला तुम्ही?
मस्त चहा
आत्ताच
लाडक्या मावशीसाठी.
नाश्ता तर पोटभर झालाय, चहा थोडा थोडाच करा.
थोडाच ठेवलाय, अर्धा अर्धा.
हां चालतंय, अर्धा कप चालतंय.
मस्त अद्रक वगैरे टाकले.
हां हां ठीक आहे, चालतंय चालतंय. बाळा तू घेणार?
आकांक्षा तुम्ही चहा चहा का नाही घेणार?
<laughs> चालतंय चालतंय चालतंय. चहा खरं मस्त झालता, छान केलता तिनं चहा. आणि एवढी तिला कामाची सवय नाही, कारण आत्ताच लग्न झालेलं आहे, नवीनच लग्न झालं आहे तिचंही. आणि चाललं होतं आमच्या गप्पा गोष्टी कसं काय काय आहे. आणि नाश्त्याला दिलेलं होतं तिनं, ते पण आमचं पोटभर झालेलं होतं. आणि नंतर मस्त गप्पा चालल्या होत्या चहा पीत पीत, नवीन जुना विषय चालू होता. स्कूटी घेतली म्हणून सांगत होती, संसारामध्ये जी नवीन नवीन गोष्टी घेतल्या तिनं ती सांगत होती. व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.